बोधी आदर्श फाउंडेशन व RK group यांच्या वतीने देवळाली पोलीस स्टेशनला EVM विरोधात निवेदन. देशात सध्या लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले असून सर्वत्र EVM मशीनची चर्चा सुरू आहे. आपण मत देतो ते नक्की जाते कोणाला, असा प्रश्न संतप्त नागरिक करत आहेत. फक्त बजर वाजवणे म्हणजे आपले बहुमूल्य मत आपल्या मर्जीच्या उमेदवारालाच गेले असेल याचा पुरावा काय? जगभरातील प्रगतिशील देश आजही बॅलेट पेपरवर आपला मताधिकार गाजवत आहेत. इलेक्ट्रॉनिक मशीन असल्यामुळे मशीन हॅकही होऊ शकते, असे विविध प्रश्न नागरिक करत आहेत. भारतातील लोकशाही ही जगभरातील सर्वात मोठी लोकशाही असून EVM machine ही लोकशाहीला मारेकरी असून ती त्वरित बंद करून निवडणूक ही बॅलेट पेपरवर घेण्यात यावी, असा सूर सध्या देशभरात सुरू आहे. बुधवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी देवळाली येथील बोधी आदर्श फाउंडेशनचे अध्यक्ष रवींद्र गायकवाड व RK ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष राहुल काळे यांच्या वतीने देवळाली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांना निवेदन देण्यात आले. सरकारने EVM ban करून बॅलेट पेपरवर मतदान घ्यावे अशी नागरिकांनी विनंती केली आहे. तसे न झाल्यास आम्ही लोकशाही पद्धतीने तीव्र आंदोलन करू, असा इशाराही निवेदनात देण्यात आला आहे. यावेळी रिपाईचे ज्येष्ठ नेते सुभाष बोराडे, यशवंत गायकवाड, अशोक लहानू गायकवाड, जमीलभाई सय्यद, जहागीर शेख, शाहिद शेख, राहुल पगारे, प्रशांत गांगुर्डे, आनंद वैरागर, सचिन भालेराव, राहुल साळवे, प्रफुल्ल पल्लारे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
देशामध्ये सध्या होऊ घातलेल्या निवडणुका लवकरच येणार आहेत आणि अशा या परिस्थितीमध्ये लोकशाहीला मानणारा वर्ग हा पूर्णपणे EVMच्या विरोधामध्ये उतरलेला आहे. असं असताना या देशामध्ये मतदाराच्या माध्यमातून लोकशाही खऱ्या अर्थाने जिवंत असते, परंतु जर ती लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर मतदान हे पारदर्शक झालं पाहिजे आणि कुठल्याही प्रकारची तीळ मात्र जरी शंका त्या EVM मशीनवर जर असेल तर सर्व नागरिकांच्या वतीने या ठिकाणी EVM ban, EVM हटाव देश बचाव हा एकमेव नारा या देशामध्ये चाललेला आहे. आमच्या विविध संघटनेमार्फत या ठिकाणी देवळाली या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतो आहे आणि EVM हटाव देश बचाव असं आंदोलन या ठिकाणी आम्ही जाहीरपणे पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये करत आहोत. त्याच प्रसंगी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांच्या आयोजकांच्या वतीने त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त.
लोकसभा असेल, विधानसभा असेल, अजूनही निवडणुका येणार आहेत, परंतु निवडणुका ह्या लोकशाही पद्धतीनं झाल्या पाहिजे.
आणि लोकशाही पद्धतीनं निवडणुका होण्यासाठी लोकशाही वाचली तर संविधान वाचेल, संविधान वाचलं तर सरकार वाचेल. कोणतंही सरकार असो, चांगलं काम करीत असो या वाईट काम करत असो, ते सरकार सत्तेत आल्यानंतर ते त्यांच्या परीनं काम करतात. परंतु जी जनतेची मांग आहे, ज्या मतदारांची मांग आहे, ते मतदान करतात या देशवासी, त्या प्रत्येकाचा एक हक्क आहे का आमचं मतदान आम्ही दिलेल्या व्यक्तीलाच मिळालं पाहिजे. म्हणून संपूर्ण देशामध्ये EVM मशीनच्या विरोधामध्ये EVM हटाव देश बचाव असा जो नारा चालू आहे, या नाऱ्यामध्ये आम्हीही आम जनता म्हणून, एक मतदार म्हणून, सुज्ञ नागरिक म्हणून आम्ही सर्व या ठिकाणी सहभागी झालेलो आहे. तरी आम्ही शासनाला हीच विनंती करणार का EVM हटाव देश बचाव. जर EVM हटवली तर देश वाचेल, देश वाचला तर संविधान वाचेल. आणि आपल्याला तुम्हा आम्हाला सर्वांचं जे स्वातंत्र्य आहे ते कोणी हिरवून घेऊ शकत नाही. त्याकरता पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं EVM हटाव देश बचाव असा आम्ही या ठिकाणी नारा देतो, या ठिकाणी थांबतो.
या ठिकाणी खऱ्या अर्थाने जर लोकशाही वाचवायची जर असेल तर EVM ban झाले पाहिजे. का बरं, ते एक यंत्र आहे. जर आपण जे यान चंद्रावरती जातं त्याला आपण पृथ्वीवरून त्याचं आपण नियोजन करत असतो. मग जर एक मशीन आहे ती चुकीचं मतदान का नाही करू शकतं? म्हणून प्रत्येक उमेदवार तो कुठल्याही पक्षाचा असो, त्याच्यासाठी हे EVM machine घातक आहे. म्हणून जुन्या पद्धतीने जे बॅलेट पेपरवर इलेक्शन व्हायचे तसेच बॅलेट पेपरवर झाले पाहिजे, अशी मी शासनाला संपूर्ण देवळाली कॅम्प शहराच्या वतीने मी विनंती करतो.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी उपसंपादक भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.